इथल्या लोकांना आव्हान करू इच्छितो की इथे जे मागचा आलेख बघितला तर इथं मोटरसायकलच्या चोरी, नंतर घरफोडी, त्याच्यानंतर इथे एखादा ग्रुप हा आपलं अस्तित्व निर्माण करायचा प्रयत्न करत असतो. तर मी भुसावळ बाजारपेठ हद्दीतील सर्व नागरिकांना आव्हान करतो की त्यांनी कुठल्याही भय न बाळगता निर्भयपणे पोलिसांना आपल्या येथील एकही कोणतीही घटना असेल तर तात्काळ पोलिसांची मदत घ्या. त्याच्यानंतर मोटरसायकल संदर्भात मी आव्हान करतो की आपले जे लॉक असतात ते प्रॉपर आहेत का ते चेक करून घ्या आणि गाडीचा हँडल लॉक करूनच आपण गाडी आपली कुठेही व्यवस्थित ठिकाणी पार्किंग करून जा. घरफोडी संदर्भात आता येणाऱ्या काळ हा सुट्ट्यांचा काळ असल्यामुळे आपण जे काही घर असेल ते जे गोल लॉक असतात, शटरचे लॉक असतात, त्यांनी जर आपण लॉक केले तर नक्कीच ते जास्त सुरक्षित असतात. आणि आपण जेव्हाही जाल तर आपल्या आजूबाजूच्या लोकांना व जवळच्या पोलीस स्टेशनला नक्कीच कळवा, जेणेकरून आमची त्या भागात पेट्रोलिंग राहील. त्याच्यानंतर भुसावळ शहरात पाहिलं तर गुन्हेगारींचा आढावा दिवसेंदिवस वाढत चालला आहे. तर नक्कीच आम्ही MPDA असेल किंवा मोका असेल या संदर्भात जास्तीत जास्त कारवाई करून या भागातील लोकांना जास्तीत जास्त जे गुन्हेगारां बिलकुल कोणत्याही गोष्टीला धजावत नाही अशांना आम्ही नक्कीच हद्दपार करणार आहोत. तरी भुसावळवासियांना मी परत एकदा आवाहन करतो की आपल्या भुसावळमध्ये निर्भयपणे वागा आणि कुठेही काही वाटल्यास पोलिसांची तात्काळ मदत घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.